तर मंडळी, आजचा व्हिडिओ खूप आणि खूप महत्वपूर्ण आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण थंबनेल मध्ये लिहिल्याप्रमाणे तीन विषयावरती चर्चा करणार आहे आणि हे तीन विषय खरंच खूप गंभीर आहेत. ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, माझं नाव Rakesh Bhagat आणि बिंदास्त बोल ह्या युट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. मंडळी, आजचा विषय आपला खूप मजेदार आहे. कारण मजेदार का म्हटलं गेलंय की विषयच तसा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपले तीन विषय आहेत. तर हे तीन विषय तुम्ही थंबनेल मध्ये तर पाहिलंच असेल. सगळ्यात पहिला विषय, आता असं म्हटलं जातंय की दारू विकणारे श्रीमंत झाले आणि दारू पिणारे बरबाद. ही खरंच आहे, कारण तुम्ही रांग लावून दारू पिताय आणि रांगेत उभं राहून तुम्ही पैसे देऊन ती गोष्ट घेताय विकत, आणि ती घेतल्यानंतर तुमच्या शरीराला सुद्धा एवढा त्रास होतोय ते बी तुम्हाला दिसत नाही. आणि विचार करा, देवाच्या मंदिरात जेवढी गर्दी नाही तेवढी दारूच्या अड्ड्यावरती गर्दी असते. आता एवढं भयंकर वस्तुस्थिती आता निर्माण झालेली आहे की विचारच करू शकत नाही. माझं सांगण्याचं तात्पर्य काय, तुम्ही दिवसभर कष्ट करताय, कष्ट दिवसभर करताय आणि त्यानंतर संध्याकाळी त्यातलेच निम्मे पैसे तुम्ही दारूसाठी घालवताय. मग विचार करा, जो माणूस स्वतः आईशपेश मध्ये त्या दुकानामध्ये खुर्ची बसून तुम्हाला दारू विकतोय, तो माणूस एकदाच इन्व्हेस्टमेंट करून त्यानं तो धंदा उभा केलेला असतो आणि तुम्ही रोज कष्ट करून त्याच्यापाशी जाताय आणि ते पैसे तिथं घालवताय आणि कधी कधी तर सर्वच पैसे घालवून बसताय. अशा गोष्टी होत्यात. आणि ह्या गोष्टीमुळे काय होतं, काय काय लोकांना तर भरपूर नाद असतात, कोण मटका खेळत असेल, कोणाचा जुगार असेल, त्या गोष्टींना बी तुम्ही पैसे घालवताय. काय काय तर फंटर असं असतात की ह्या भावाला फोन लाव, त्या भावाला फोन लाव, गोम्या आला, सोम्या आला, अरे आज सोय कर भावा, आज पैसे नाही. ती सोय करतात, भरपूर करतात, पाक खिशात रुपया राहत नाही तोपर्यंत सोय करतात, असं सुद्धा असतात. आणि काय काय तर असे असतात, पाक हरभऱ्याच्या झाडावर चढवतात, मग आपला भाव आहे असा आणि तसा आहे, पण त्या भावाकडे जेव्हा रुपया नसतो तेव्हा त्या भावाला कुणीही विचारत नाही. ही आत्ताची परिस्थिती आहे आणि ह्या हसायच्या गोष्टी नाहीत मंडळी, खरंच ही वास्तव आणि परिस्थिती ही आत्ताची खरी गोष्ट आहे. राहिला विषय आपला दुसरा, तर काय काय लोक आता अशी करतात, आपल्याला पाण्याला काही कमी आहे का, कच्ची सुद्धा दारू पितात. पण ही का करतात, पैसे कमी खिशात आहेत, त्यामुळं लोकांना आजकाल काय पाहिजे, कमी पैशात नशा पाहिजे. त्यामुळे लोक आजकाल देशी दारूकडे भरपूर प्रमाणात वळलेले आहेत. पण देशी दारू प्यायचं म्हटलं तरी लोकांपाशी एवढं बजेट नसतं. बजेट का नसतं, ज्या माणसाला टाईटच व्हायची सवय असेल तर त्या माणसाला बजेट बघितलंच पाहिजे. मग काय काय लोक असे करतात की बिना पाण्याची दारू पितात.
बरं, बिना पाण्याची दारू पितात त्यालाही शरीराचा त्यात अवयव ना अवयव पूर्ण बरबाद होतो, हे सुद्धा तुम्हाला माहित आहे. कारण ती दारू असं पाणी पिऊन माणसं पितात, तर ती पाणी पिऊन पिताना सुद्धा माणसाचं तोंड एवढं वाकडं होतं आणि एवढा त्रास होतो, आणि ती कच्ची पिताना तर काय होत असेल तुम्ही विचार करा. त्यात अल्कोहोल 50% आणि केमिकल 50% असतं. त्या दारूला जर तुम्ही असं जमिनीवर टाकून जर त्याला अशी काडी लावली तरी ते लगेच पेट घेतं. मग असल्या गोष्टी माणूस डायरेक्ट पितोय, हे सुद्धा लय महत्वाचा विषय. आणि ही गोष्ट माणसानं खरंच बंद केलं पाहिजे, कारण तुमच्या शरीराच्या आतड्यांना आतड्या पूर्ण जुळून जातात ह्या गोष्टीमुळं. खरंच ही गोष्ट खूप वाईट आहे. तुम्ही पैसे जास्त गेले तरी चालेल, मी म्हणत नाही दारू प्या, मी दारू प्यासाठी तुम्हाला ही व्हिडिओ बनवत नाही, पण तुम्हाला सवयच आहे, आता ती सुटणारच नाही. तर पैसे जास्त गेले तर चालेल, पण व्यवस्थित घ्या. दारू पिताना कच्ची पिऊ नका, पाण्याचा वापर करून प्या, असं माझं म्हणणं येईल. शक्यतो तुम्ही त्या गोष्टीपासून लांबच झाला तर खूप चांगल्या गोष्टी होत्या. राहिला आता आपला तिसरा विषय. तिसरा विषय असा आहे, आपल्या व्हिडिओचा सगळ्यात महत्वपूर्ण विषय तो म्हणजे आपला तिसरा विषय. आता भरपूर चर्चा अशी आहे की टँगो दारू पिल्याने सांधे दुखतात, त्यामुळे लोक टँगो सोडून संत्राकडे आलेली आहेत जास्त. बरं, संत्रा दारू पिल्याने हातापायाचे गोळे किंवा गुडघे दुखी असले, कंबर दुखी काही असेल की का दुखत नाही, ह्याचं सुद्धा एक कारण आहे. कारण असं आहे की त्या दारूमध्ये 30% केमिकल वापरलं जातंय आणि टँगो दारूमध्ये 50% केमिकल आहे. त्या केमिकलचा माणसाच्या शरीरावर एवढा झटपट इफेक्ट होतोय, त्यामुळं ह्या दोन गोष्टी आहेत, टँगो आणि संत्रा ही वेगवेगळे ब्रँड आहेत. फक्त विषय ह्यांचा येतो एकच देशी, फक्त ह्याचं काय होतं कंपनीचा फरक. आणि टँगो कंपनी अशी आहे की 50% केमिकल आणि 50% अल्कोहोल अशा पद्धतीने ती दारू बनली जाते. कारण टँगो दारूला भरपूर मार्केट आहे, त्यात फ्लेवर असल्यामुळे आता जी जी नवीन पिढी, इंग्लिश पिणारी पिढी जी देशीकडे वळली, ती टँगो शिवाय काही पितच नाही, संत्राला हात लावत नाही, कारण संत्रा दारू भरपूर वास मारते आणि घाण दारू असं म्हटलं जाते. त्यामुळे ती लोक आजकाल टँगोच घेतात. त्यामुळे टँगोला मार्केट आहे. टँगोला मार्केट जास्त असल्यामुळे, त्याचं उत्पन्न कमी असल्यामुळं त्यात केमिकलचा जास्त प्रमाणात वापर केला जातो. तसंच संत्रा दारूला उत्पन्न जास्त झाले आणि विक्री कमी झाली, असा एक महत्वाचा मुद्दा येतोय. पण सगळ्यात विषय ह्यामुळं ह्या दारूमध्ये एवढं फरक आहे. पण सर्वप्रथम मी सांगतो की ह्या गोष्टीपासून तुम्ही खरंच लांब राहा आणि जेवढं लांब राहचाल एवढं आपलं शरीर चांगलं राहील, सगळं व्यवस्थित होईल. आजची व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा मंडळी, आणि आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आपली आजची व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंटमध्ये सांगाय खरंच विसरू नका. धन्यवाद.